सुप्रभात. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पालडोह. पहाटे मुलांचा योगाभ्यास सोबतच मैदानी ॲथलेटिक्सची सर्व तयारी, मुलांची मुलींचा धावण्याचा सराव सुरू आहे आणि मुलं सर्व बसलेले आहे. इथं टेका मांडवा, पालडोह आणि विशेष म्हणजे धोंडा अर्जुनी इथून सर्व मुलं आणि मुली पायदळ येऊन इथं जमलेला आहोत. आणि ही लंबी लाईन मुलांची लागलेली आहे. हा धावण्याचा सराव इथे सुरू आहे मुलांचा. हां, एकामागे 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 एक. हो, ओके. नित्यनियमाने जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पालडोह याची पहा शाळेची सुरुवात पहाटे साडेचार वाजतापासूनच होतं. मुलं उठले की सर्व धावण्याचा सराव. ही एक जागा आहे जी टेकामांडवा पालडोच्या मध्यंतरी जागा आहे. या जागेपाशी येऊन इथं सर्व मुलं बसलेली आहेत आणि इथं सर्व आता मुलं बसलेले आहेत आणि मुली ह्या पळत आहेत. सर्व मुलांचा वर्कआउट झालेला आहे. आता त्यांचा धावण्याचा सराव सुरू आहे. बघू शकतो आपण की लंबीची लंबी लाईन. हा जो उपक्रम आहे नित्यनियमाने मागील बारा वर्षापासून सुरू आहे आणि याच सरावामुळे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पालडोह इथली अंडर फोर्टीन गर्ल्स या विभाग स्तरावर सिलेक्ट झालेला आहे. आणि यांचा जो सामना आहे विभाग स्तरासाठी, ह्या बघू शकतात लहान लहान मुली आलेल्या आहेत. यांचा जो सामना आहे नागपूर येथे काटोल येथे होणार आहे. तर ही अचिव्हमेंट्स आहे या सकाळच्या धावण्याची, जी चंद्रपूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तीनशे पासष्ट दिवस चालणारी शाळा म्हणून ओळखल्या जाते, जी अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या शारीरिक कौशल्य विकसित करण्यासाठी हा उपक्रम सुरू आहे.